ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यासंदर्भात हे जे काही आता लोक कावकाव करतात आहेत डोमकावळे त्यांचा हा संबंधच नाही आणि असूही नाही आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू ही महाराष्ट्राची भूमिका आहे साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे आम्हाला ही सक्ती मान्य नाही आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू शेवटी लोकभावनेपुढे सरकारला झुकावं लागतं नाही पण समजा जर हिंदी सक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येणार होते दिसणार होते महाराष्ट्राच्या जनतेला त्याचं मग काय ते कसं मग पुढे पाहायला पहा हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय चेन्द घेतला यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे यात सगळं आलं ज्याला बिटवीन द लाईन्स म्हणतात बरं का हा तुम्ही समजून घेतला पाहिजे दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही तुम्ही वारंवार म्हणता आहात की मराठी भाषा अस्मिता आणि निघणारा मोर्चा हा येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असू शकते राजकीय दृष्ट्या युतीची नांदी ही फक्त दोन ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असं मी म्हणत नाही तर महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या एकीकरणाची नांदी आहे हे तुम्ही समजून घ्या की मराठी संघटन मराठी माणसाचं संघटन जे बाळासाहेब ठाकरे यांनी उभं केलं या महाराष्ट्रात बरं का जगातला मराठी माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक केला आणि त्याला तडे देण्याचं काम नरेंद्र मोदी अमित शहा वगैरे फडणवीस वगैरे लोकांनी केलं तो मराठी माणूस माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं मराठी माणूस एक होणार असेल तर त्याचं स्वागत मराठी मीडियानं सुद्धा करायलाच हवं बोलिए आपका काय एकीकडे शासन निर्णयाची आज होळी केली जाते तर दुसरीकडे भाजप देखील दे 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 महाविकास आघाडीच्या काळात जो शासन निर्णय होता त्याची होळी करणार आहे अशा असा कोणता शासन निर्णय असतो त्यांनी मला पाठवून द्यावा आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची होळी करतो आहे बरोबर आहे आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये हे झोपले होते का मग नवीन आदेश का काढला जर पहिला आदेश होता पहिला आदेश जर होता या संदर्भात मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही मूर्ख आहेत का यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का आ काय झालंय यांच्या डोक्यामध्ये काय नासकी बटाटे भरलेले आहेत काय सरकारच्या काय बोलतायत ते त्यांना कळतंय का ते काय बोलतायत ते जर पहिला आदेश काढला होता दुसरा जी आर जी आरवर जी आर कोणी काढत नाही हो है है। मी काय शासनात कधी नव्हतो पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे गेले किमान पंचवीस वर्ष मी संसदेमध्ये आहे आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं आमचं कसं चालतंय आणि तुमचं कसं चालवत आहे आमचं शासन चाललं आणि तुमच्या गुंड टोळ्या अंडरवर्ल्ड चाललेलं आहे राजकारणातलं बोल आप बोल कोणाचा आहे विलास शिंदे असू दे त्यांचं ते बघतील ना त्या तुम्हाला काय पडले कोण विलास शिंदे मला माहित नाहीत ते हिंदी भाषा शक्ति के खिलाफ आज मुंबई में महाराष्ट्र में पूरे आंदोलन की शुरुआत हो रही है शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे भी उस आंदोलन में शामिल हो रहे हैं किस तरह से आंदोलन होगा और मोर्चा की भी घोषणा हो चुकी है देखिए पांच तारीख को हिंदी की जो तो जबरदस्ती यहां प्राइमरी एजुकेशन में करने जा रहे हैं प्राथमिक स्कूलों में उसके खिलाफ तो उद्धव जी और राज ठाकरे एक साथ एक बहुत बड़ा आंदोलन और मोर्चा निकालेंगे लेकिन आज आज जो गवर्नमेंट रिजोल्यूशन है सरकार का आदेश है उस बारे में हिंदी शक्ति का हिंदी जबरदस्ती का उस आदेश को हम जलाएंगे जनता के साथ पूरे महाराष्ट्र में शिवसेना का यह आंदोलन चलेगा डिस्ट्रिक्ट लेवल पर तालुका लेवल पर तहसील लेवल पर हमारे हजारों सैनिक उस आंदोलन में शामिल होंगे उसकी होली करेंगे आदेश की मुख्य कार्यक्रम मुंबई में है आजाद मैदान ऐतिहासिक हिस्टोरिक आजाद मैदान में आज हम उसकी उस आदेश की होली करेंगे जलाएंगे और शिवसेना पार्टी जी उद्धव ठाकरे इस मुख्य समारोह में उपस्थित रहेंगे और इस आदेश को अग्नि देंगे क्या इस आंदोलन के माध्यम से हम ये मान लें कि भविष्य में राज ठाकरे उद्धव ठाकरे इनका पॉलिटिकल अलायंस भी हो सकता है ये आंदोलन इस आंदोलन, आंदोलन में एक राजनीतिक आंदोलन में एक साथ आना आप उसको पॉलिटिकल अलायंस नहीं मानते क्या?